नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. पाच मार्चपर्यंत बत्तीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खात्यामध्ये पीक विमा हा वाटप करण्यात येणार आहे. अत्यंत महत्त्वाचा आणि आनंदाचा अपडेट आहे. व्हिडिओ हा स्किप न करता बघा. पूर्ण सरसकट जिल्ह्याची यादीसुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे आणि व्हिडिओ आहे हा आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल आपल्या सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. राज्याचा अर्थसंकल्प जाहीर झाल्यानंतर पत्रकार परिषद मुख्यमंत्री यांनी पीक विमाबद्दल महत्त्वाची अपडेट दिली आहे. आपल्याला राज्यात वेगवेगळ्या गोष्टींसाठी खूप मोठी संख्या अर्थ पस्तीस लाख सत्तावन्न हजार प्रमुख प्र प्रकल्प आहेत. या प प्रकल्प पत्रकार परिषदेत बोलताना मुख्यमंत्री यांनी मा मार्चमध्ये पाच तारखेपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा करा असे आदेश विमा कंपन्यांना दिले आहेत. त्यानंतर आपल्याला या महाराष्ट्र राज्य शेतीसाठी एक पॉईंट चौरे चौवेचाळीस कोटी हेक्टर क्षेत्र आहे. त्यात प्रामुख्याने सात पॉईंट तेहतीस कोटी हेक्टर कापूस, तीन कोटी चौदा हजार हेक्टर सोयाबीन, दोन कोटी सत्तावन्न हजार हेक्टर मूग, एक कोटी सत्तावन्न हेक्टर मका, एक कोटी छत्तीस हेक्टर आणि मसूर आणि एक कोटी पंचवीस हजार हेक्टर हरभरा अशा प्रकारची विविध पिके प्रामुख्याने घेतली जातात. महाराष्ट्रातील शेतकऱ्याला मागील हंगामात निसर्गाने साथ न दिल्यामुळे योग्य वेळ पिकाला पाऊस न मिळाल्याने आपल्याला अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांना मिळणाऱ्या उत्पन्नात पन्नास टक्केची घट झाली आहे. शेती शेतीत केलेला खर्च देखील उत्पादनातून मिळत नाही. अशा परिस्थितीत शेतकरी सरकारकडे मोठी आस लावून बसले आहे. शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी पावसाचा अंदाज घेऊन शेतीचा पीक विमा काढला होता. शासनाने सुरू केलेल्या एक रुपयात पीक विमा या योजनेचा भरपूर शेतकऱ्यांना फायदा घेतला. शेती उत्पन्न निघा निघाल्यामुळे आता शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्याची मोठी आशा आहे. काय आहे शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला तर मुख्यमंत्र्यांनी विशेषतः पीक विमासाठी पात्र असलेल्या बत्तीस जिल्ह्यांची यादी जाहीर केली आहे. जिल्ह्यांमध्ये अहमदनगर, अकोला, अमरावती, औरंगाबाद, बुड बीड, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, मुंबई उपनगर, नांदेड, नांदूर, ना नागपूर, नंदुरबार, नाशिक, उस्मानाबाद, परभणी, पुणे, ना रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यांचा सर्व समावेश करण्यात आलेला आहे. ते या शेतकऱ्यांना जिल्ह्यातील पीक विमा मिळण्याची शक्यता घोषणा करण्यात आलेली आहे. यामध्ये विविध पिकाचा पीक विमा जाहीर केला आहे. मुख्यमंत्र्यांनी केलेली घोषणा कुठे ना कुठे कोणत्या क्षेत्रामध्ये संबंधित आहे यावरती पाहिलेच आहे. कोणत्या भागात पीक विमा काढण्याची परवानगी आहे हेही त्यांनी जाहीर केले. विम्याचे पैसे लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले जातील असे मुख्यमंत्र्यांनी आश्वासन सुद्धा दिले आहे.